नांदागोमुख येथे राष्ट्रनिर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रामपाल महाराजांचे कीर्तन. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सावनेर तालुक्यातील नांदागोमुख येथे सत्यपाल महाराज यांचे शिष्य सप्ते खंजिरी वादक रामपाल महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन BPS संयोजक माननीय भारतीय मयूरजी नागदवणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भगवानजी चांदेकर, प्रमुख उपस्थिती प्राध्यापक राजेंद्र चवळे, माननीय कंचन ढवंगळे आदी मान्यवर मंडळींच्या हस्ते भारतीय महामानवाच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर गावातील प्रतिष्ठित व मान्यवर मंडळींनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यानंतर मान्यवर पाहुण्यांनी उपस्थित अनुयायांसोबत संवाद साधला व उपस्थितांना प्रबोधन व मार्गदर्शन केले. यानंतर रामपाल महाराजांच्या प्रबोधनात्मक कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या आयोजनात सचिन रंगारी, आशिष बोरकर, सुरेंद्र सोमकुवर, सागर सोनटक्के, ईश्वर सोनटक्के, नरेश सोनटक्के, साहिल बोबडे, कुणाल मेश्राम, चंदू ढोके, सुरेश ढोके, प्रदीप बागडे, वेदांत सोमकुवर, राजू गुंडुळे, सुनील बागडे, निकेश सोनटक्के, महेंद्र शेंडे व इतर सदस्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 NEWS.